तो त्यांचा स्वतःचा निर्णय असेल सर, त्यांना कुठे राहायचे. मी त्यांना तुमच्याशी बोलायला सांगेन. ती हळूच बोलली. काही गरज नाही, मी स्वतः त्यांच्याशी बोलेन. तसे तू एवढा निर्लज्जपणा कुठून आणतेस? एवढा धीटपणा मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिला नाही. तो शब्द चावत बोलला. प्रीतीचा चेहरा पिवळा पडला होता. त्याच्या तोंडून येणारे असे शब्द अत्यंत वेदनादायक होते. आजपर्यंत तिला त्याच्याकडून फक्त आणि फक्त प्रेमच मिळालं होतं, त्यामुळे अशा गोष्टी खूप त्रासदायक होत्या. ती मान खाली घालून तिथून बाजूला झाली होती. काय झालं? तुझ्याकडे काही उत्तर नाही? तो आतल्या आत जळत होता आणि ती गप्प होती. तिचं रिझाईन करणं त्याला अजिबात आवडलं नव्हतं. का माहीत नाही, पण ती त्याच्या नजरेसमोर असावी अशी त्याची इच्छा होती. तिच्या चेहऱ्याकडे बघणे पुन्हा सवयीचे झाले होते. आता ही तिरस्काराची भावना होती की प्रेमाची मर्यादा होती, कदाचित हे अजून समजायचे होते. त्रिपाठीजींच्या मुलीच्या लग्नात सगळ्यांना इन्व्हिटेशन दिले होते. त्याला तिकडे जायचे नव्हते, पण तिच्या येण्याची आशा आणि तिला बघण्याची इच्छा
त्याला तिकडे घेऊन गेली होती. त्याने स्वतःला कितीही नकार दिला, कितीही द्वेष आणि राग व्यक्त केला, तरीही त्याच्या हृदयात तिच्याच प्रेमाची महक होती. या प्रेमाला ती कशी समजू शकली नाही? तिला हा सुगंध कसा नाही आला? डोंगरासारखं त्याचं प्रेम डोळ्यांसमोर होतं तोपर्यंत प्रेमाची नशा होती आणि थोडं दूर जाताच प्रेमाचा महाल कोसळला. त्याच्या आतली आग हळूहळू धगधगत होती आणि त्याला आतून नष्ट करत होती. तो सगळ्यांपासून दूर उभा होता आणि सिगारेट ओढत होता. तो धूर हवेत उडवत होता. ती आल्यावर त्याची नजर लगेच तिच्यावर पडली. वायलेट कलरची शेडेड साडी तिच्यावर छान दिसत होती. ऑफिसच्या साधेपणापेक्षा आज चेहऱ्यावर हलकासा मेकअप होता. ओठांवर हलकी गुलाबी लिपस्टिक, भांगात भरलेले कुंकू आणि कपाळावर चमकणारी टिकली. तिच्या कानात सिल्वर रंगाचे झुमके तिला अजूनच सुंदर बनवत होते. तो तिच्यात इतका मग्न झाला होता की सिगारेट त्याच्या बोटात जळत येऊन संपली होती. जलन जाणवल्यावर त्याने पटकन हात झटकला आणि सिगारेट फेकून दिली आणि तो एका बाजूला जाऊन सोफ्यावर बसला. तिच्या सवयीप्रमाणे ती त्रिपाठीजी आणि त्यांच्या पत्नीला जाऊन भेटली. तो साहजिकच कोल्ड्रिंक पित होता, पण त्याचे संपूर्ण लक्ष तिच्याकडेच होते. मन करत होते तिला मिठीत घ्यावे, तिच्या ओठांचा मऊपणा अनुभवावा, तिच्या रेशमी केसांना मोकळं करावे आणि त्यांच्या सावलीत आयुष्य घालवावे. पण हे सर्व किती कठीण होते, अशक्यच होते. She is so hot. आपण तिची ओळख करून घेऊ. समोर उभ्या असलेल्या दोन मुलांपैकी एक प्रीतीकडे बोट दाखवत म्हणत होता. काय यार, तिचं लग्न झालंय, आपल्या टाईपची नाही, दुसरा म्हणाला होता. या दरम्यान प्रीती निलिमाकडे म्हणजे वधूकडे गेली होती. तिला माहीत नाही.
तुला माहीत नाही, अशा टाईपच्या मुलींमध्येच मजा असते. त्या बंद पुस्तकांसारख्या असतात, खोलून वाचायला खूप मजा येते. तो मजेने इशारा करत म्हणाला. सुयशचा चेहरा रागाने कठोर झाला होता. तसेही त्याला माहीत होते ती इथे सुरक्षित आहे. आहे तर मस्त यार, पण काहीतरी करण्याच्या चक्करमध्ये आपण फसू नये. दुसरा मुलगा ओठ चावत थोड्या भीतीने बोलला. अरे काही होणार नाही, मी आहे ना. सर मी निघते, जर मला अजून उशीर झाला तर घरी जायला काही मिळणार नाही. तिने नुसतं नावाला जेवण केलं होतं आणि आता ती जायला तयार झाली होती. बेटा, थोडा वेळ थांबली असती. आंटी, तुम्हाला माहीत आहे मी उशीरपर्यंत थांबू शकत नाही. तिने दिलगिरी व्यक्त करत त्यांच्याकडून परवानगी घेतली. सुयशने क्षणभरही तिच्यापासून लक्ष दूर केले नव्हते आणि त्याला पाहूनही तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले होते. चल, पहिला मुलगा दुसऱ्याला त्याच्या कोपराने किंचित धक्का देत म्हणाला. ती बाहेर येताच ती दोन मुलंही तिच्या मागून बाहेर आली. सुयशच्या मनात एक ठिणगी पडली. तो निघणारच होता की त्रिपाठीजी आणि त्यांच्या पत्नीने त्याला थांबवले होते. ते लोक त्याला लवकर जाऊ देणार नव्हते आणि तो थोडा गुंतला होता. त्यांची बायको जी त्याला आईसारखी वाटत होती, त्यांना तो काही बोलू शकला नाही. पण प्रीती आणि ती दोन मुलं तिच्या मागे गेलेलं त्याला खटकत होतं. त्याला तिथून लवकरात लवकर बाहेर पडायचे होते. कसे तरी त्यांचा निरोप घेऊन तो वेगाने बाहेर निघून आला होता. त्याने आजूबाजूला पाहिलं तर ना प्रीती होती ना ती दोन मुलं. त्याचं मन प्रीतीसाठी अज्ञात भीतीने आकुंचन पावले होते. ड्रायव्हरने त्याला पाहून गाडी बाहेर काढली होती. ड्रायव्हरला पाहताच तो लगेच त्याच्या दिशेने आला. तू दोन मुलं इथून जाताना पाहिलीत का? त्याने विचारले. हो हो सर, ती दोन मुलं नुकतीच ब्लॅक होंडा सिटीत निघून गेली आहेत. तो नेहमी त्यांच्या रागाला घाबरत असे. कुठे गेले आहेत? त्याचे तेवर बिघडलेले होते. डावीकडे त्यांचा पाठलाग कर, फास्ट, तो गाडीत बसताना म्हणाला. ड्रायव्हरला देखील त्याच्या बोलण्यावरून काहीतरी गडबड असल्याचा संशय आला होता आणि म्हणून त्याने काही न बोलता पटकन ड्रायव्हिंग सीट ताब्यात घेतली आणि विजेसारखा वेग वाढवला. कार्यक्रमस्थळापासून काही किलोमीटर अंतरावर काळ्या रंगाची होंडा सिटी दिसली. हा थोडा निर्जन भाग होता. एका भागात खूप झाडी होती. सुयशने गाडी थांबवली आणि ड्रायव्हरला काहीतरी बोलत पटकन गाडीच्या दिशेने निघाला. गाडी रिकामीच होती. इकडे तिकडे बघत तो झुडपांकडे सरकला. काहीतरी अनपेक्षित होईल या विचाराने त्याच्या हृदयाचे ठोके वाढले होते. इकडे तिकडे बघत तो पटकन पुढे सरकत होता. क्षणभर त्याला असंही वाटलं की ती सुखरूप घरी गेली असेल, पण त्याचा सिक्स्थ सेन्स हा त्याला सावध करत होता की काहीतरी गडबड आहे किंवा होणार आहे. अरे रमण, हात पकड सालीचा, जास्तच चालवते. त्याच मुलाचा आवाज होता आणि बरोबर त्याला हळू ओरडण्याचाही आवाज आला. पकडले भाई, आता लवकर कर, माझीही पाळी तुझ्या मागे आहे.
दुसऱ्या आवाजाने त्याचे रक्त उसळले होते. क्षणाचाही विलंब न लावता तो तिथे गेला आणि ते दृश्य मन हेलावून टाकणारे होते. सुयशने प्रीतीवर झुकलेल्या मुलाला एका हाताने पकडून मागे ओढले आणि जोरात ठोके मारायला सुरुवात केली. त्या मुलाला सावरण्याची थोडीही संधी मिळाली नाही आणि काही समजण्यापूर्वीच त्याच्या नाकातोंडातून रक्त येऊ लागले. तो आधीच मद्यधुंद अवस्थेत होता आणि त्यानंतर तो भान गमावून खाली पडला. सुयशने दुसऱ्या मुलालाही मारायला सुरुवात केली. तो पण थोडा वेळ मार खाऊन खाली पडला होता. प्रीती रडत तिची उघडे शरीर लपवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होती. आता जरा शांत झालेल्या सुयशने तिच्याकडे पाहिले. अंधार असूनही तिचे फाटलेले व अव्यवस्थित कपडे दिसत होते. त्याने त्याचा कोट काढला आणि तिच्या खांद्यावर ठेवला आणि त्याच्या बोटांना ओलेपणा जाणवला. त्याला दारूचा वासही आला. पोलिसांचा सायरन वाजल्यावर प्रीतीने पटकन कोट घातला होता. ती घाबरली आणि सुयशच्या जवळ आली. सुरक्षित असल्याच्या भावनेने तिला थोडा दिलासा मिळाला होता, पण पोलीस स्टेशन या सगळ्याने ती अस्वस्थ झाली होती. सुयशने ड्रायव्हरला सांगून पोलिसांना बोलवायला सांगितले होते. तो त्यांना सोडवण्याच्या मनस्थितीत नव्हता. अशा नीच घटिया लोकांना सुळावर देण्याचं मन करत होतं. पण यावेळी प्रीती इतकी घाबरली होती की तिच्या डोळ्यांतून अश्रू आणि तोंडातून रडण्याशिवाय दुसरं काही बाहेर पडत नव्हतं. सुयशने दोघांनाही अटक करून चालकाला पोलिसांसह पाठवले. तो काही वेळाने येईल सांगितले होते. त्याच्यासोबत प्रीती गाडीत होती. तिचे मन अजूनही गोंधळलेले होते. जे काही घडले त्याची तिने स्वप्नातही कल्पना केली नव्हती. त्यांचा तो घाणेरडा वास अजूनही जाणवत होता आणि तिला स्वतःचीच किळस येत होती. कुणाच्या संमतीशिवाय असा स्पर्श करणं ही खूप घाणेरडी भावना होती. भीती आणि धक्का इतका होता की ती अजूनही थोडीशी थरथरत होती. सुयशसाठी मनातील विश्वास अजूनच वाढला होता. आज तो आला नसता तर? आणि पुढचा विचार केला तरी तिचा आत्मा हादरला होता. आता हळूहळू ती सावरली होती. आज तिथून निघाल्यावर काय झालं होतं? त्याचा गंभीर आवाज घुमला होता. आज मी तिथून बाहेर पडताच त्या दोघांनी त्यांची गाडी माझ्याजवळ थांबवली आणि मला जबरदस्तीने आत ओढले. बळजबरीने मला इथे आणले. मग मला आवरता न आल्याने त्यांनी जबरदस्तीने माझ्या तोंडात दारू ओतली. मी न पिण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला प्यावे लागले. आणि सुयश, त्यामुळे आता मला खूप बरे वाटू लागले आहे. तिच्या आवाजात नशा होती. सुयशने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले. आता ती तिच्या मोठ्या खोल काळ्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होती. आज त्याला तिने सुयश म्हणून संबोधले. तिच्या तोंडून आपलं नाव ऐकण्यासाठी खूप तरसला होता तो. तिचे ते बोल, हे प्रेम किती मिस केलं होतं. त्याने नजर हटवली आणि गाडी चालवायला सुरुवात केली. सुयश, तू खूप चांगला आहेस. मी तुला खूप मिस केलं. तू मला सोडून का गेलास? सांग ना. माझी आठवण नाही आली तुला? तिने त्याचा हात धरला आणि ओढायला सुरुवात केली.
गाडीचे संतुलन बिघडू नये म्हणून त्याने पटकन ब्रेक लावला आणि तिच्या दिशेने वळला. तू शुद्धीत नाहीस प्रीती. मी चांगला नाही आणि मी तुला कधी सोडले नाही. तू मला सोडून गेली होती. आणि असे वागणे बंद कर आता, नाहीतर तुझ्या नवऱ्याला त्रास होईल. तो खूप चिडला होता. नवऱ्याला त्रास होईल का? मी तुझ्यासोबत राहिले तर काय प्रॉब्लेम होईल आणि कोणाला होईल? ती त्याच्या चेहऱ्यावर बोटं फिरवू लागली. अरे थांब. सुयशने त्याच्या चेहऱ्यावरचा तिचा हात पकडला आणि तो काढला. सुयश, तुला माहीत आहे तू गेल्यानंतर मी किती एकटी पडले? माझ्यासोबत कुणीच नव्हते. मला तुझी खूप खूप आठवण आली. तू नशेत बोलत होती. चुप कर प्रीती. एकटी तू? म्हणूनच दुसऱ्याच्या पलंगावर झोपली होती. तो रागाने लाल झाला होता. तिचा लगाव आणि जवळीक आता त्याच्यासाठी विष बनत चालले होते आणि दारूच्या नशेत ती आपल्या मर्यादा विसरत चालली होती. I love you Suyash, I love you. तू पण माझ्यावर प्रेम करतोस? मग तू मला बोलत का नाहीस? मी तू तुझ्याशिवाय कशी असं बोलत ती बेशुद्ध होऊन त्याच्या अंगावर पडली. सुयशचे मृत हृदय पुन्हा एकदा धडधडू लागले.
त्याचे हात आपोआपच प्रीतीच्या दिशेने सरकले. सगळा राग, द्वेष, संताप कुठेतरी लपला होता. त्याने मोठ्या काळजीने तिला सरळ केले. तिचा निरागस चेहरा त्याच्या आत हालचाल करत होता. तिच्या चेहऱ्यावरील बोटांचे ठसे त्याच्या आत संतापाची आग पेटवत होते. ओठ चिरला होता. दुसऱ्याने तिला स्पर्श केला आणि तोही तिच्या इच्छेविरुद्ध. त्याचे रक्त उसळले होते. तसे त्याला जराही चांगले वाटत नव्हते तिच्या बेशुद्ध अवस्थेत असे काही करणे. पण नंतर त्याला अस्वस्थ वाटू लागले होते आणि त्याने कोटाची बटणे काढण्यास सुरुवात केली. तिच्या मानेवर आणि त्याच्या थोडे खाली दातांच्या खुणा होत्या, ज्याच्यातून रक्त दिसत होते. तिचे ओठ चावले होते. तिचा फाटलेला ब्लाऊज त्याच्या आत आग पेटवत होता. कोट बाजूला काढला आणि त्यांच्या क्रूरतेचा आणखी एक पुरावा दिसला. त्याने कोट काढला होता आणि तिच्या पाठीवरही नखांच्या खुणा होत्या. यावेळी त्यांचे डोळे विस्फारले होते. तो कोट परत तिच्या अंगावर घालून तिला शीटवर बसवले आणि सीट बेल्ट घट्ट बांधला. तिला एका हाताने धरून गाडी चालवत तो तिच्या घराकडे आला होता. तिला पोलीस ठाण्यात घेऊन जाण्याचा त्याचा विचार बदलला होता. मीनाताई तर वाटच पाहत होती. गाडीचा आवाज ऐकताच ती बाहेर आली. सुयशला पाहून तिला हायसे वाटले, पण प्रीतीच्या बेशुद्धीमुळे ती अस्वस्थ झाली होती. सुयशने तिला गप्प राहण्याचा इशारा केला आणि तिला उचलून घेतले आणि तिच्यासोबत खोलीत आणले आणि तिला झोपवले. त्याने मीनाताईंना घडलेला प्रकार सांगितला आणि जखमा साफ करायला सांगितल्या आणि उठून बाहेर आला. तो गाडीत बसलाच होता की ताईंनी कोट आणला होता. बाबा, ही गोष्ट भाईसाहेबांना सांगू नका. ते हार्ट पेशंट आहेत, त्यांना ते सहन होणार नाही. कोट देताना ती नम्र स्वरात म्हणाली.
त्याने कोट घेतला, होकार दिला, गाडी सुरू केली आणि पोलीस स्टेशनच्या दिशेने गेला. प्रीती, मी तुझा तिरस्कार करतो, पण मी असा विचार कधीच केला नव्हता. तुझी वेदना मला शांती देत नाहीये, तो वळताना स्वतःशीच म्हणाला. त्याला तिचे अश्रू, तिचे रडणे, तिच्या जखमा आठवत होत्या. तोंडाच्या कोपऱ्यातून बाहेर पडणारे रक्त, गालावर बोटांचे ठसे, नखे आणि दातांच्या खुणा. तिचे दुखणे त्याला स्वस्थ बसू देत नव्हते. जणू काही तिच्या वेदना यालाच होत आहेत. तिथून तो थेट पोलीस ठाण्यात गेला होता. त्याने त्यांची चांगली खबरदारी घेतली होती आणि नंतर त्यांच्याविरुद्ध ड्रिंक अँड ड्राईव्ह अपघाताचा गुन्हा दाखल केला होता. त्यांनी प्रीतीला गुन्हा दाखल करण्यास तयार केले असते, पण राघवेंद्र काकांच्या तब्येतीबद्दल ऐकल्यानंतर त्याने आपला विचार बदलला. तो घरी आला तेव्हा रात्रीचे 2:30 वाजले होते. औषधामुळे आजीला तंद्री लागली होती आणि ते चांगलंच होतं, अन्यथा त्याचे डोळे पाहिल्यावर तिला कळलंच असतं. आज त्याला जाणवत होतं की ती त्याच्यासाठी आजही तितकीच महत्त्वाची आहे जितकी ती आधी होती. त्याच्या नसांमध्ये रक्तांबरोबरच तिचे प्रेमही वाहत होते. त्याला इच्छा असूनही तिचे अस्तित्व विसरता येत नव्हते. कदाचित तिची काहीतरी चूक झाली असावी. तिच्या एकटेपणात तिला दुसऱ्या कुणीतरी फूस लावली असावी किंवा काही बळजबरी असेल. नाहीतर ती आजही त्याला I love you का म्हणेल? ती इतकी मॅच्युअर आणि लबाड नाही की दारूच्या नशेत खोटं बोलेल. मी तिचं ऐकायला हवं होतं. कुणास ठाऊक, तिने मला असं काही सांगितलं असतं की कदाचित ती माझ्या आयुष्यात परत आली असती. हे प्रेम शेवटी माझ्या मनातून जात का नाही? असं स्वतःशीच बोलून तो एक धक्का देऊन बेडवरून उठला. त्याला गुदमरल्यासारखं वाटत होतं. त्याच्या श्वासात बसलेल्या तिच्या भावना त्याला अस्वस्थ करत होत्या. त्याने पुन्हा सिगारेट हातात घेतली होती. तिच्या आठवणी आणि तिचे सौंदर्य पुन्हा एकदा त्याच्यावर अधिराज्य गाजवत होते. पण नंतर त्याचा चेहरा रागाने लाल झाला. काहीही असो, ती दुसऱ्याशी लग्न कशी करू शकते? असं काही चुकून कोणासोबत घडलं असेल आणि तिने मला सांगितलं असतं, माझ्यावर विश्वास ठेवला असता, तिची ही चूकही मी माफ केली असती. मग का प्रीती, असं का केलं? तू मला अशा रीतीने रिकामं का केलंस की आता कोणीही ती पोकळी भरून काढू शकत नाही? तो पुन्हा तुटला होता. पण सकाळ होण्याआधीच त्याला स्वतःला सावरायचे होते. खोली धुराने भरून गेली होती आणि शेवटी तो थकला आणि बेडवर झोपला. तो रोनिताला न्याय देऊ शकेल का? अचानक एक नवा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला होता. प्रीती त्यांच्यात येणार नाही का? तिची काय चूक आहे? ती आयुष्य सजवण्याची स्वप्न पाहत असावी. त्याची अस्वस्थता पुन्हा वाढू लागली.
तुम्हाला नक्की यायचं आहे मिसेस ठाकूर. ताई, नूर आणि प्रियमलाही घेऊन या. प्रियमला आपल्या कडेवर घेत तो बोलला. त्याने लग्नपत्रिका आणली होती. प्रीतीच्या चेहऱ्यावर क्षणभर वेदनेची छाया येऊन गेली होती, ज्याने तिच्या हृदयात धगधगणाऱ्या आगीवर थंड पाण्याचे काही शिंतोडे शिंपडले होते. पण मग तिला काही फरक पडत नसल्यासारखं ती बसून राहिली आणि त्याच्या द्वेषाचा पराभव झाल्यासारखा वाटला. त्याचं दुसरं लग्न होत आहे, त्याच्या आयुष्यात दुसरं कुणीतरी सामील होत आहे, याने तिला काही फरक पडत नव्हता. याचा अर्थ ती आयुष्यात पुढे गेली होती आणि आता त्यानेही पुढे जायला हवे होते. प्रियम जो प्रीतीच्या जवळ उभा होता आणि त्याच्याकडे बारकाईने पाहत होता. सुयशने पुढे होऊन त्याला आपल्या कडेवर घेतलं. त्या मुलाचा निरागस चेहरा त्याला खूप चांगलं वाटत होतं. तो त्याच्या प्रेमात पडत होता. त्याने प्रियमकडे प्रेमाने पाहिले. त्याचे डोळे हुबेहूब प्रीतीसारखे होते. एक साफ चमकदार निरागस, पण त्याच्यात त्याला प्रीतीसोबत स्वतःची झलकही दिसत होती. तो बालपणी असाच तर होता. प्रियमही त्याच्याकडे पाहत होता. तू येशील ना प्रियम? त्याने त्याच्या गालावर प्रेमाने चुंबन घेत विचारलं. तुम्ही माझे पप्पा आहात ना? त्याने त्याच्या डोळ्यात बघत विचारले. त्याने असे विचारले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. मानलं की पोरगं लहान आहे, पण इतकं लहान नव्हतं की तो कोणालाही पप्पा म्हणू लागेल. तो काही बोलू शकला नाही. प्रियम, हा काय असभ्यपणा आहे, आत जा. प्रीती त्याला ओरडली. मूल रडत रडत त्याच्या कडेवरून उतरले आणि आत धावले. त्याच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानात घुमला. प्रियम, प्रियम बेटा ऐक. त्याने त्याला हाक मारली, पण तो पटापट खोलीत गेला. तो लहान मुलगा आहे प्रीती, त्याला काय बोलावे कळत नाही. सुयश तेज आवाजात बोलला. प्रियमला ओरडलेलं त्याला अजिबात आवडलं नव्हतं. क्षणभर मनात हा विचार आला की काश प्रियमने जे सांगितले ते खरे असते आणि तो त्याचा मुलगा असता. कथा आवडल्यास लाईक शेअर करून चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.